मित्रांनो जय शिवराय. आणि अ, घोटचा सर्जा आपल्या पाठीमागे घोटच्या सर्जाचं जे प्रकरण होतं, बऱ्याच लोकांना तर्कवितर्क होतं की या प्रकरणात काय तथ्य आणि काय नेमकं त्या ठिकाणी तोडगा निघाला. तर या सविस्तर गोष्टीवर बोलण्यासाठी आपण अ, नानांकडे आलेलो आहे. नाना शेठ आपल्यासोबत आहे आणि सगळा काही घटनाक्रम नाना आपल्याला समजून सांगतीलच, कारण की मध्यंतरी अ, बऱ्याच गोष्टींचा सामना नानांना करावा लागला आणि त्याचा त्रास नक्कीच सर्जाला पण होतो. हे पण नानांकडनं आपण जाणून घेऊ आणि या सगळ्या प्रकरणामध्ये काय तोडगा निघाला, कोणाचं सहकार्य लागलं, या सगळ्या गोष्टीवर चर्चा करू. नाना शेठ, नाना नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथमतः तुमचं अभिनंदन म्हणता येईल, कारण की या सगळ्या वादग्रस्त प्रसंगातून तुम्ही बाहेर पडले आणि पुन्हा एकदा अ, जोशमध्ये मैदानात तुम्ही दाखल झाले आणि सर्जाला पळवताय. अ, काय सांगाल कसं नेमकं, कारण की या प्रकरणाचा सगळ्यांनाच अ, एक रोख लागला होता की काय तोडगा निघतो, नक्की व्यवहार काय आहे आणि या गोष्टी का घडल्या?
नाही, व्यवहार हा व्यवहार झालेलाच होता.
हां हां
गैरसमजातून हा प्रकार झाला होता. माझ्या आणि विजय पाटोळेंचे आणि अरुणचे आमचे फार जुने संबंध होते. आज वीस पंचवीस वर्ष संबंध होते. ज्या टायमाला हे प्रकरणाचा जेव्हा तोडगा निघाला तो आमच्या वीस वर्षाच्या संबंधातूनच निघाला.
हम्म. बर. आपण बिघडलं काय होतं नेमकं म्हणजे?
बिघडला असं काय, तो इगो थोडासा दुखला होता प्रत्येकाचा कुठेतरी होतो.
हां हां
आता भावाभावांचा वाद होतो, तसा हिशोबाप्रमाणे एक झाला, त्याचा गैरसमज झाला.
हम्म.
तो आम्ही जेव्हा अरुण आणि मी समोर बसलो त्या टायमाला तो गैरसमज दूर झाला.
हम्म. मग हे तुम्ही समोरासमोर नसल्यामुळे हे गैरसमज वाढतच गेले,
समोरासमोर नसल्यामुळे हा गैरसमज वाढला होता.
कारण की पंचवीस वर्षापासूनची दोस्ती होती, त्या दोस्तीला कुठेतरी गालबोट लागला,
हो, लागला आमचा गालबोट. आणि अख्ख्या महाराष्ट्राने आमच्या त्या म्हणजे याचं हे बघितलं, मजा घेतली.
मजा घेतली का? आणि तो प्रसंग काय होता, कारण अं, तो प्रसंग त्यावेळेस आम्ही बघत होतो तुमच्याकडे पोलीस स्टेशन असेल किंवा बाकीच्या ज्या गोष्टी सोशल मीडिया असेल त्याच्यावर ट्रोलिंगचा जो विषय असेल.
आता काय माहिती आहे का, तो प्रसंग स्वतः मी असेल, अरुण असेल, आमचे भाऊ असतील किंवा आमचा अख्खा परिवार आणि सर्जा ग्रुप असेल, त्याही आम्ही त्या प्रसंगातून कसे निघालो ते आमचं आम्हाला माहिती आहे.
हम्म. हम्म.
पण आई एकविरेच्या कृपेने आमचं सगळं जसं पहिले जसं होतं तशा हिशोबानेच आमचं सगळं हे झालं.
हम्म. हम्म. आता अं, कसं ठरलं नेमकं?
नाही ठरलं वगैरे असं काहीच नाही. जशी आमची मैत्री होती तशीच झाली. आज तो आम्हाला भावासारखा आला, आम्ही आता इथे एकत्र जेवलोय, तो आता मैदानात गेलाय.
ज्या दिवशी याच्यावर तोडगा निघाला त्या दिवशीचा प्रसंग सांगा, काय घडलं नेमकं?
नाही, ज्या दिवशी असं घडलं की एकवीस तारखेला आम्हाला मैदानाला पळायचं होतं, आम्ही सर्जाला मुंबईवरून वरती आणला होता.
हम्म. बर.
वरती आणल्यानंतर मेन गोष्ट आहे जर श्रेय द्या जे जावेदभाईंना.
बर.
जावेदभाईंनी आमची मिटिंग घडून आणली. प्रताप नाना असतील, एम एम नाना असतील, आप्पा असतील, बबलू चाचा, बबलू चाचांचे वडील, हे दिवसभर आमच्या सगळ्या चर्चा झाल्यानंतर संध्याकाळी पेटना केला एम एम नानांच्या ऑफिसला आमची फायनल मिटिंग झाली आणि तिथे आमच्या प्रकरणावर तोडगा पडला.
हम्म. हम्म. हम्म.
पेलवान होते स्वतः,
बर. विलास पहिलवान होतो.
हा विलास पेलवान होते.
हम्म. आणि अं, तोडगा त्याच्यात तर काय निघाला मग, जे प- अगोदर जे चालू होतं तसंच चालू?
सेम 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 तसा तसाच, काही प्रॉब्लेम नाही. फक्त झालेला गैरसमज होता तो दूर झाला, बाकी काय नाही.
बर, एकदा फोडून सांगा ना नेमकं काय याच्यानंतर काय होईल, म्हणजे आता सर्जा त्यांच्याकडेच असणार सांभाळण्यासाठी?
नाही, सर्जा हा आता मुंबईला जाणार आहे परत.
अच्छा.
आता आमचं मुंबईचं मैदानही चालू होतं आहे आणि सर्जा आता एक महिना मुंबईला होता, एक दीड दोन महिने मुंबईला होता, परत तोही मुंबईला रुटीन चालू राहील.
हम्म, हम्म. बर. आता या सगळ्या गोष्टी हा.
पण मैदानामध्ये जसा विजय पाटोळे आणि मी, अरुण, जो आमचा सर्जा ग्रुप जसा एकत्र राहत होता तसं याच्यानंतर पण आम्ही एकत्र राहणार.
हम्म, हम्म. बर. आता अं, याच्यात काय ना सहकार्य महत्वाचं आहे, कारण की तुम्ही मुंबईहून येता. आता किती अंतर पडतो मुंबईचा आणि इकडे येण्याचं?
आता नाही म्हटलं तर तीनशे साडेतीनशे किलोमीटरची रनिंग कापतो आम्ही.
आता या भागात तीनशे चारशे किलोमीटर प्रवास करायचा आहे आणि इकडे यायचं म्हटलं तर कोणाच तरी सहकार्य गरजेचं आहे. मग सहकार्य इकडचा असो की तुमच्याकडचा असो.
आता बघा इथं आम्हाला बघा इकडचं सहकार्य आम्हाला सगळ्यांचंच आहे.
हम्म.
आटील ड्रायव्हर असतील, बबलू चाचा असतील, स्वतः विजय पाटोळे असतील, बाकी जेवढी जी आमची पहिली जुनी मंडळी आहे तेवढी सगळी बरोबरच आहे ना ग्रुपच्या.
हम्म, हम्म. आणि या सगळ्या प्रकरणात कोणाचं सहकार्य लाभलं?
आता सहकार्य तसं जी घाटावरची बैलगाडी संघटना आहे त्यांनी आम्हाला केलं.
हम्म.
त्यानंतर आम्ही राहुलभाईंकडे गेलो होतो. राहुलभाईंनी डायरेक्ट विजयला फोन करून जे काय खरी परिस्थिती आहे ती आमची बाजू होती ती सांगितली, त्याची बाजू ऐकली.
हम्म, हम्म.
याच्यात राहुलभाईंनी लक्ष घातलं होतं, म्हणजे सगळ्यांनी लक्ष घातलं याच्यामध्ये.
हम्म, हम्म. अं, अशा प्रकरणात बऱ्याच प्रकरणात आपण बघतो राहुलभाई इन्व्हॉल्व असता आणि तुमच्याही प्रकरणाला कुठेतरी तोडगा काढण्यासाठी राहुलभाईचं सहकार्य लाभलं.
हो, लाभलं लाभलं.
अं, काय सांगाल त्याच्यानंतर कुठेतरी सर्जामध्ये जोश वाटतोय का?
हो वाटतं म्हणजे आता कसं झालं त्याच्या मागचं ते हेच गेलं ना,
हा परिणाम हा परिणाम आपल्या बैलावर पण होतो, कारण की एक मानसिकरित्या आपली मेंटॅलिटी जर बघितलं तर ती काम करत नाही कुठे.
होतो ना असं कसं. बघा मालकाची जर मेंटॅलिटी चांगली नसतील, बरोबर आहे, आज तो अरुण नियोजन करतो किंवा जगदीश नियोजन करतो, त्यांची मेंटॅलिटी जर चांगली नसेल तर त्याची पळाची काय असेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. ना ना अं, सर्जा आणि मथुर पळाले का अगोदर?
हो,
किती वेळेस गाडी पळाली?
बरेच टाइम पळाले, मुंबईला पळाली, आता इकडे तीन फेऱ्यात पळाली होती.
हम्म, हम्म. आता अं, दोस्ती अजून कुठेतरी वाढली तुमची अजून राहुल भाईची आणि तुमची, आणि कारण त्यांचं सहकार्य लाभलं त्याच्यामुळे आता लवकरच आता
हो, आमची दोस्ती पहिलेपासूनच आहे. आदातमध्ये आम्हाला जेव्हा राहुलभाईंनी मथुर दिला तिथूनच आमची दोस्ती आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये आमचा असा काही हे नव्हता.
आता त्या गोष्टीचा कुठेतरी गोडवा म्हणून मथुर आणि सर्जा पुन्हा एकदा पळवा, म्हणजे प्रेक्षकांना ते अं, एक वेगळी अं, भेट म्हणता येईल.
का नाही पळणार, पळणार शंभर टक्के, शंभर टक्के.
आणि आज अं, आपण बघतोय मैदानात तुमच्यासोबत मित्रमंडळी आलेली, मित्रमंडळी आहे नातेवाईक आहे?
हा माझा भाऊ आहे, ते आमचे मेहुणे आहेत, हे बाकी सगळे हे आहेत, सगळा परिवार आहे.
द्या ना नाना माईक द्या ना.
अरुणचे वडील पण आज मैदानात आले आहेत, आमच्या अंतादाचे बापू आलेले आहेत मैदानामध्ये, सगळे आमच्या घरातले आज मैदानात आले आहेत.
अं, हे प्रकरण मिटल्याच्या नंतर पहिलं मैदान आहे सर्जाचं, त्याच्यामुळे सगळेच लोक.
पहिलं पहिलं सगळे सगळे.
द्या ना दादाकडे द्या ना. दादा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
काय सांगाल, पहिल्यांदा आले मैदान?
नाही, मैदानात प्रत्येक ठिकाणी असतो आम्ही.
हं. हम्म, हम्म. काय सांगाल सर्जाचं ज्यावेळेस, कारण की दुसऱ्या नंदींची ज्यावेळेस आपण मैदानं बघतो त्याच्यात आणि तुमच्या सर्जाविषयी, कारण की सर्जा सर्जाविषयी बाकीचे लोक बोलतात, ज्यावेळेस तुम्ही बघता सर्जाला कसं फील करता?
सर्जा फील करता म्हणजे आम्हाला एक देवाने दिलेली देणगी आहे ती.
हम्म, हम्म. काय सांगाल सर्जाविषयी वेगळं पण?
सर्जाबद्दल बोलायला आम्हाला शब्दच नाही आहेत, कारण
बर. ना नानाचं आणि तुमचं नातं काय? भाऊ मोठे भाऊ.
नाना माझे मोठे भाऊ आहेत. हो.
बर, तुम्ही काय करता?
व्यवसाय.
बर, दादांकडे द्या.
मी कधी बोललोच नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, काय नाव तुमचं?
शैलेश माले.
तुम्ही काय करता?
बिझनेस आहे.
बर, काय सांगाल सर्जाविषयी दोन शब्द?
सर्जाचं आता काय बोलायचं तेवढं कमीच आहे.
हम्म, हम्म.
सर्जासाठीच आम्ही खास येतो इकडे.
चालतं, धन्यवाद. अरुण दादा पण आपल्या सोबत आहे. अरुण शेठ, काय सांगाल, आज सगळ्यांच्या चेहऱ्यावरती प्रसन्नता आहे?
काय नाही, थोडंसं संकट वेल होते कुठेतरी, ते दिवस वाईट होते आणि ते चांगले दिवस आले, त्यामुळे थोडीशी आज खुशी आहे.
हम्म. हम्म. अं, काय सांगाल बरं, या अशा संकटाच्या वेळेस आपल्याला बरेचसे लोक, म्हणजे काही लोक इग्नोर करता, काही सपोर्ट करता.
इग्नोर इग्नोर नाही कोणी केलं आपल्याला, परंतु अखिल भारतीय बैलगाडी संघटना असेल, संघटनेचे शेवाले असतील, विलासदादा असतील, मुंबईचे राहुलभाई असतील, संदीपभाई असतील, आणि ज्या म्हणजे सर्जावर वेल वाईट येते त्या टायमाला आमचे खरोखर म्हणजे देवासारखे जसं सर्जा भेटला तसं मार्गदर्शन देणारे आपले जावेदभाई असतील, आमचे राहुलभाई असतील, कापूसखेडचे प्रदीप नाना असतील, आनंद आप्पा असतील रेटऱ्याचे, याही भरपूर सहकार्य करून योग्य तो निर्णय पूर्ण पेपरांची शहानिशा करून इजूचं जे काही म्हणजे थोडंसं विषय होता, इजूला प्रेमापोटी आम्ही प्रेमापोटी सांगून ते मॅटर घरच्या घरी मिटून गेलो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. आता याच्यात दादा हे सिद्ध झालं की संघटना भेदभाव करत नाही, आणि आज महाराष्ट्राने बघितलं तुमच्या विषयाला जर तोडगा निघाला असेल तर त्याच्यावरती असं म्हणावं लागेल, कारण की मुंबईचा बैल आहे आणि प्रकरण इकडचं आहे, सदर व्यक्ती इकडची आहे, आणि ज्यावेळेस संघटना निर्णय घेते ती संघटना पण इकडचं आहे.
नाही नाही संघटना हां नाही संघट संघटना मुंबई असेल किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य असेल, या दोन्ही संघटनेने पेपरांची पूर्णपणे शहानिशा केली.
हम्म.
शहानिशा करत असताना आपण जे पेपरमध्ये स्टॅम्प पेपर केलेला होता, आज आपले सचिव विलासदादा देशमुख वाईचे स्वतः त्यांची सही होती, आप्पा काटकर त्यांची स्वतःची सही होती, त्यामुळं आपले पेपर पूर्णपणे क्लिअर होते.
हम्म. हा.
आणि अखिल भारतीय बैलगाडी संघ शेवाले आबा असतील पूर्णपणे पेपरांची शहाणी केली आणि सिद्ध म्हणजे केलं काय घोटवल्यांचंच बैल आहे, त्याच्याबद्दल काय आम्हाला काय एवढा काय दिसून आलं.
हम्म.
अं, मित्रांनो, नक्कीच प्रकरण मिटलं म्हणून आपण मुलाखत घेतली. मागेही नानांनी अं, मुलाखत देणार होते, पण त्यावेळेस अं, ती मुलाखत झाली नाही. पण आज चांगली मुलाखत झाली आणि आनंदाची बातमी दिली आज.
पले पले लवकरच पले.
लवकर. धन्यवाद अं, शेठ आणि सर्व कुटुंब. नानांना पण आणि कुटुंबाचं.